जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील महिलांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की, महिलांच्या सन्मान आणि समृद्धीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना करण्यात आली आहे. रेशनच्या धान्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावर कायमस्वरूपी पैसे जमा होत राहणार. महिलांना समाजासह कुटुंबात सन्मान मिळावा, त्यांचे अर्थकारण समृद्ध सक्षम व्हावे यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली आहे. जसे वर्षानुवर्षे रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहे, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणींच्या खात्यावर जमा होत राहतील, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी, राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती तथा सदस्य शंकर पाडवी, पंचक्रोशीतील सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, लोकप्रतिनिधी तसेच महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी गोऱ्हे यांनी सांगितले की, माझ्या कामाची सुरुवात आदिवासी भागातील महिलांच्या प्रश्नातून झाली आहे. महिलांमध्ये लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती असते. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगून त्या म्हणाल्या, दहेली जलसिंचन प्रकल्पाचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित होता. धरण झाले, त्याच्यावर चारशे बावीस कोटींचा खर्च करूनही त्याला कालवे नव्हेत. या कालव्यांना मान्यता देण्याचे काम या शासनाने केले आहे. या धरणामुळे सव्वीस गावातली तीन हजार दोनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. येणाऱ्या काळात या आदिवासी भागातील महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलकुवा उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाला गती देणार असून खापर येथे चांगले तालुका रुग्णालय व्हावे यासाठीही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मोलगी येथेही उपजिल्हा रुग्णालय व्हावं यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. त्या म्हणाल्या, जसे रेशन वर्षानुवर्षे मिळत आहे, तसे लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील मिळत राहतील. त्यासाठी निवडणुकीत चांगली कामे करणारी माणसं निवडून देण्याची जबाबदारी नागरिकांची असते. पुढच्या सहा महिन्यात नंदुरबार जिल्ह्यातले रस्ते चकाकण्यासाठी मदत करणार असल्याचे सांगून त्या पुढे म्हणाल्या, बँकामधली गर्दी पाहता बँकांमध्ये महिलांसाठी स्वतंत्र रांगा करण्याच्या व बँकांमध्ये कामानिमित्त आलेल्या महिलांना बसण्यासाठी खुर्ची उपलब्ध करून देण्यासाठी सूचना केल्या जातील. अशा रांगामध्ये उभ्या असलेल्या महिलांसाठी स्वतःच्या निधीतून चहापाणी आणि नाश्त्यासाठी नीलम गोऱ्हे यांनी दोन लाखांचा निधी देत असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी विधान परिषदेत काम करत असताना आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी प्रश्न मांडत असताना आपल्याला उपसभापती नीलम गोऱ्हे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत असून त्यामुळे या भागातील अनेक योजनांना गती व न्याय मिळाला आहे. यावेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिला भगिनींना धनादेशाचे वितरण करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
स्वागत केजी आज बापू में सोना दीवो, हाथ में आरती, आरती में सोना दीवो, आरती ने स्वागत के।
जय जय आदिवासी और राम राम. सगळ्यांना मी मनापासून वंदन करते, अभिवादन करते. कुलस्वामिनी याहामोगी माता यांना वंदन करते. प्रत्येक जण जे आलेले आहेत त्यांना देवी मातेचा आशीर्वाद मिळावा आणि तुम्हाला सौख्य, आरोग्य, यश, मुलांना परीक्षेमध्ये मार्क आणि तुम्हाला कायम लाडकी बहीण योजना चालू राहावी अशी देवी मातेच्याकडे मी प्रार्थना करते. कैलासवासी दिलवर सिंग पाडवी माजी आमदार, बाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, राजर्षी शाहू छत्रपती यांना वंदन करते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करते. व्यासपीठावर आत्ताच आपण ज्यांचं भाषण ऐकलं ते आमच्या विधान परिषदेमधली झुंजार तोफ म्हणजे आमशा पाडवी, विधान परिषदेचे आमदार, त्याचबरोबर त्यांचे सुपुत्र शंकर पाडवी, राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण, महिला संपर्क प्रमुख परिणिता पोंक्षे, तसंच समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद शेख शंकर पाडवी झालेले आहे. तुमची बरीच पदं दिसतात, अजून पदं वाढायची आहेत आणखी. सरपंच गौराताई पाडवी, सरपंच अंजुताई पाडवी, सरपंच उषाताई बोरा, रेखाताई पाडवी, सर्व व्यासपीठावरती उपस्थित असलेले पदाधिकारी आणि विविध संघटनांच्या उपस्थित असलेले शासकीय अधिकारी आणि भगिनींनो, इथे मी पहिल्यांदा आले पण माझी कामाची सुरुवातच मुळी आदिवासींमधून झाली होती आणि मी एक नवीन डॉक्टर होते आणि नवीन डॉक्टर म्हणून काम करत असताना आदिवासी महिलांचे प्रश्न हळूहळू समजायला लागले आणि तुमच्याशी ओळख आली. पण मला आज इथे आल्यावर पहिल्यांदा धडगावच्या महिलांची आठवण आली, कारण सप्टेंबर बावीसमध्ये मला इथून धडगावमधून फोन आला होता आणि रंजिला नावाची मुलगी खडक्या गावामधली, खडक्या गावातली रंजिला म्हणून मुलगी, तिचं शव म्हणजे देह मृतावस्थेत सापडलेला होता आणि अशा वेळेला कशाने गेली हे कळत नव्हतं. पोलिसांकडून बरंचसं सहकार्य पाहिजे होतं आणि तिथल्या सरपंचांच्या वतीने परिणिताताईंनी मला फोन केला होता. त्याच्यानंतर आम्ही स्वतः एकदा शिंदे साहेबांना भेटलो, तर कळलं की तिच्या वडिलांना अशी आशा होती की तिच्यामध्ये जीव परत येईल आणि आपल्याकडे जी पद्धत आहे की मिठामध्ये प्रेत ठेवून देतात की ती परत कधीतरी येईल म्हणून, आणि तिचा मृतदेह मिठामध्ये ठेवून पुरून ठेवून वडील रंजीला परत येईल म्हणून वाट बघत होते. अजूनही रंजीला परत आली नाहीये. रंजीलाचा खुनी जो होता त्याला पकडण्यामध्ये यश आलं, ते पोलिसांना यश आलं, ते फक्त शिवसेनेमुळे यश आलं आणि आज त्याच्यावरती केस चाललेली आहे. मी तर असं म्हणेन की अशा पद्धतीने आदिवासी महिलांचे अत्याचार, त्यांच्यावर होणारे मृतदेह त्यांचे, अशा कितीतरी गोष्टींचे अन्याय अत्याचार पचवत आज तुम्ही पुढे आला आहात. सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी तुम्हाला म्हटलेलं आहे की तुम्ही माझी लाडकी बहीण आहात. रंजीला जर का त्यावेळेला तिला योजना असती लाडकी बहीणची आणि ती त्या माणसाला बोलली असती की तू माझ्याशी चुकीचं वागू नको कारण मी मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, तर रंजीलाचा जीव वाचला असता, परंतु त्यावेळेला ती योजना नव्हती. आणि त्यामुळे कुठल्याही रंजीलाचा जीव जाऊ नये, आमच्या महिलांचा अपमान होऊ नये, स्त्रीचा कुटुंबामध्ये सन्मान व्हावा, तिला चार घास खाण्यासाठी मिळावे, आपल्या लेकरं जी आहेत ती आजारी होऊ नयेत, आपल्या घरामध्ये मालकाला शेती करत असताना पुरेसे पैसे मिळावेत आणि त्याच्यासाठी तुमची मदत व्हावी, या सगळ्यासाठी सरकार खूप प्रयत्न करते. काही काही वेळेला जे सगळं काम आपण इकडे केलेलं आहे ते जर का पाहिलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं काम इथे झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमशा पाडवी यांचा सिंहाचा वाटा आहे. पण तुम्ही एकदा कधीतरी जशा जमेल तशा विधान परिषदेमध्ये या. कारण सांगते की आमची विधान परिषद तुमच्या उपस्थितीपेक्षा खूप छोटी आहे, त्याच्यात ऐंशीच माणसं बसतात. तुम्ही आले तर सगळे घाबरून जातील की नक्की काय होतंय म्हणून. पण महिलांमध्ये जसं आपण पाहतो लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा, तसं जर का बोलायला मिळालं नाही तर आमच्या दादाच्या हातामध्ये कायम एक धनुष्यबाण असतो आणि तो धनुष्यबाण ते फक्त एका ठिकाणी मारत नाहीत तर सगळीकडे तो धनुष्यबाण असा फिरत असतो, जो दिसेल त्यांच्या सपाट्यामध्ये तो टीका करत असतात आणि सगळं सभागृह म्हणायला लागतं की आमशांना बोलायला द्या, आमशांना बोलायला द्या, अशा पद्धतीचे प्रश्न ते सगळे मांडत असतात. आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नातून जे प्रश्न मांडले गेलेत त्याच्यात मला अगदी खास उल्लेख करायला पाहिजे ते म्हणजे देहाली धरणाचा. खूप वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, सुटत नव्हता. आपण जसं काही वेळेला मटकी शिजायला घातली तर त्यातले दाणे असे कुचर असतात की ते शिजतच नाही. किती जरी मोठा गॅस केला, कितीतरी चूल मोठी केली तरी ती मटकी शिजतच नाही. तसं या काँग्रेसच्या राज्यामध्ये बरेचसे असे लोक आहेत की ते कामच करत नाही. आणि अशा प्रकारनी हे धरण झालं होतं, खर्च झाला होता, परंतु तुम्ही मला सांगा की आपल्याकडे जेवण तयार केलं आणि ते ताटामध्ये वाढलंच नाही तर त्या जेवणाचा काही उपयोग होईल का? तसंच हे धरण झालं तयार, त्याच्यावर खर्च झाला किती? चारशे बावीस कोटी रुपये, मान्यता झाली दोनशे सेहेचाळीस कोटी खर्च झाला, धरण बांधलं पण त्याला कालवे नव्हते आणि हे कालवे बांधायचं काम सरकारने करावं म्हणून कोणी प्रयत्न केले असतील तर ते आमशा पाडवींनी केले आणि सभागृहामध्ये त्याला मान्यता मिळाली. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्याला सांगितलं की हा ड्रोन माझ्याकडे कुठे निघाला काही कळेना आणि याला आश्वासन मिळालं. कारण समजा एखादं न बोलणारा आमदार असेल तर तो आमदार बो-, बोलतच नाही, मांडतच नाही, तोंड उघडलं तर फक्त जांभई द्यायला उघडतो, परंतु आमशा पाडवी मात्र सारखं बोलत असतात सभागृहामध्ये आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि सरकारने एकनाथ शिंदे यांनी मान्य केलं आणि या धरणाला आता सव्वीस गावातली तीन हजार दोनशे हेक्टर जमीन आता ओलिताखाली जाणारे, शेतकऱ्यांना शेती मिळणारे, त्याच्यामध्ये तुमची पण गावं सगळ्या जणांची आहेत की त्यांना या धरणाचा फायदा मिळणार आहे. याखेरीज आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये आपल्याला हॉस्पिटल्स काही काही ठिकाणी पाहिजेत. विशेषतः महिलांना बाळंतपणाच्या वेळेला बराचसा त्रास होतो. आम्ही पेपरमध्ये वाचतो, काही वेळेला फार वाईट वाटतं की रस्त्यामध्येच ती महिला बाळंत होते किंवा तिला झोळी करून किंवा कॉटवरतून आणायला लागतं उचलून आणि मग तिची बाळंतपण येतं. तर मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला अक्कलकुव्याला जिल्हा उपरुग्णालय व्हावं या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे, ते मान्यही झालेलं आहे, परंतु त्याला प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः प्रयत्न करेन हे मी ते मुद्दाम सांगते. पिंपळखुंटा इथे तालुका रुग्णालय होण्यासाठी आमच्या पाडवींचा प्रयत्न चालू आहे, त्यालाही विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने तुम्हा भगिनींना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आमची सुद्धा पूर्णतः बांधिलकी आहे. आणि मला असं वाटतं की इकडे मगाशी छोटी बेबी पाहिली तुम्ही, तिचा ती तिला कसली भीती नाहीये, निर्भयपणे इकडे तिकडे फिरतीये. तशाच मुली या अक्कलकुव्यामधून आणि नंदुरबारमधून मुलं मुली जन्माला यावेत या दृष्टिकोनातून अजून आपल्याला चांगली रुग्णालय पाहिजेत आणि त्याच्यामध्ये अक्कलकुव्यातल्या जिल्हा उपरुग्णालयाबरोबर खापर या ठिकाणी सुद्धा तालुका रुग्णालय व्हावं या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न जो आहे तो चाललेला आहे. त्याचप्रमाणे मोलगीला जिल्हा रुग्णालय उपरुग्णालयासाठी आपण प्रयत्न करतोय. मोलगी हा तालुक्याचं ठिकाण व्हावं या दृष्टीने आपला प्रयत्न चाललेला आहे, जेणेकरून आपले कागदपत्रांसाठी आपल्याला कुठेही जायला त्रास पडू नये. मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आनंदाचा शिधा म्हणजे धान्य आपल्या रेशनवरती जे मिळतं त्याच्यामध्ये सणवाराच्या वेळेला पाम तेल, साखर, रवा, गूळ, मैदा अशा काही गोष्टी मिळतात. तर तुम्हाला आनंदाचा शिधा म्हणजे रेशनवरती या वस्तू रवा, मैदा, साखर वगैरे ज्यांना ज्यांना मिळालं असेल त्यांनी हात वर करा मला की आम्हाला आतापर्यंत मिळालंय म्हणून. आनंदाचा शिधा कोणाकोणाला मिळालाय त्यांनी हात वर करा जरा. रेशनवरती ज्यांना ज्यांना मिळाल्यात वस्तू त्यांचा आनंदाचा शिधाबरोबर लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्यांना मिळाले, पैसे त्यांनी हात वर करायचे, पैसे मात्र बरोबर कळतात. त्याच्यामुळे
लाडकी बहीण वो पैसा जिया खाता माला गरी त्या बटा हात ऊंचे के जा, बेन बेन हात भी ऊंचे के ते भी चालू, बेनी हात ऊंचे केला.
आणि नंतर तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, तुमचा उजवा हात घ्यायचा आहे असा आणि स्वतःच्या पाठीवरती थोपटायचं आहे. हं. असं करा जरा, असं थोपटा सगळ्या जणांनी. तर मला तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करायचं त्याच्यासाठी. आणि कशासाठी हे पै-, जसं आपल्याला रेशन वर्षानुवर्ष मिळतंय तसेच हे पैसे कायम मिळत राहणार आहेत. आणि ज्यांना काही कारणाने पैसे मिळाले नसतील तर त्यांचे अर्ज सुद्धा मान्य करण्यासाठी आमच्या पाडवीच या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे महिलांच्यासाठी म्हणून सातत्याने प्रयत्न करतायत, ते तुमच्या पाठीशी आहेत. एखादं मूल आजारी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ते मदत करतात. आमच्या माता भगिनींच्यासाठी सुद्धा रेशनच्या बरोबर त्यांनी वयाने ज्यांना महिलांना त्रास होतोय तर कुठे काठी पाहिजे किंवा कानाचं मशीन पाहिजे, चष्मा पाहिजे, याच्यासाठी सुद्धा त्यांनी योजना सुरू केलेली आहे. आणि आदिवासी भागांमध्ये हाताला काम मिळावं म्हणून रोजगार हमी योजनेची सुद्धा योजना चालू आहे. तुम्ही ज्या महिला सगळ्या जणी काम करताय तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की आदिवासी समाज हा तेवढा माहिती होत आहे की नाही किंवा भाषेचा प्रश्न थोडा पडू शकतो, परंतु तुमचे जे अर्ज भरलेले आहेत त्याच्यामध्ये नव्वदपेक्षा जास्त, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त अर्ज हे चांगल्या प्रकारे भरले गेलेले आहेत. तुम्ही जे इथे भगिनी सगळे आलेले आहात, मला असं वाटतं की तुम्ही फक्त एकटे आल्या नाहीये तर तुमची झोपडी सुद्धा तुमच्या बरोबर आहे की माझ्या झोपडीच्या मागच्या कोंबड्या कुठे गेल्या आहेत, मागचं दार उघडं आहे का, मालक आला मध्येच घरी तर आसपासच्या बायका म्हणतील कुठे पुढारीण व्हायला गेली होती, त्या ठिकाणी तुला काय सात दिवसाची भाकरी मिळाली का, पण तरी सुद्धा तुम्ही आलेले आहात. त्यामुळे एवढ्या महिला येऊन बाहेर सुद्धा सगळ्याजणी वाट बघतायत. तर यामध्ये मी असं सांगेन की आमचं निवडणुकीमध्ये मतं घेणं देणं हा वेगळा विषय आहे, पण चांगली माणसं निवडून देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. बघा, आमशा पाडवी एक आमदार आहेत तर त्या पुढच्या आपल्याला सुद्धा अजून सुद्धा शिवसेनेचे आमदार निवडून आणायचे जेणेकरून आपले रस्ते चांगले होतील. कारण काही काही लोक कशी असतात की ते निवडून जातात, पण ते निवडून जातात ते कशासाठी निवडून जातात, फक्त खुर्चीसाठी निवडून जातात. आणि मग ते लोकांच्या बद्दल ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला ती माणसं ज्याची खुर्ची मिळेल त्या खुर्चीवर जाऊन बसत असतात आणि त्या ठिकाणी फक्त लोकांच्याकडून स्वार्थासाठी स्वतःची खुर्ची वाचवत असतात. आज मी पाहिलं की आता मागणी केली आपण की धडगाव, अक्कलकुवा आणि संपूर्णपणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजेत. आणि ते खरं आहे, आपण एक मिनिटं तरी सरळ बसू शकतोय का? एकदा असं बसलो तर एकदा असं पडायची वेळ येते, एकदा असं पडायची वेळ येते. तर मी या ठिकाणी आपल्याला सांगते की पुढच्या सहा महिन्याच्या आतमध्ये नंदुरबारमधले जिल्हे अगदी सुंदर व्हावे, चकचकीत, या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करणार. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आत्ता सत्तर कोटी मिळाले, पण वेळ पडला तर दोनशे ते तीनशे कोटी रुपयापर्यंतचा निधी सुद्धा मिळवून देण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडून मी आपल्याला खात्री देते. त्या योजनेची माहिती दिली पाहिजे. ही महिलांची योजना जशी महिलांसाठी आहे तसं त्यांचे पुरुष वर्ग जे आहे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा योजना सुरू झालेली आहे. दीड हजार रुपये महिन्याला जी मुलं शिकत असतील त्यांना सुद्धा सरकारकडून दीड हजार रुपये मिळू शकतात. त्याचबरोबर ज्या म्हाताऱ्या महिला आहेत साठीच्या वरच्या पासष्टच्या, त्यांच्यासाठी सुद्धा संजय गांधी निराधार योजना आहे. तर आपल्या जिल्ह्याचे जे पैसे असतात जिल्हा नियोजनचे, त्याच्यापैकी सुद्धा पैसे मिळण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. आता या सगळ्या कामांच्या मध्ये मी बघते की काही महिला प्रेमाने आणि उत्साहाने आलेल्या आहेत, पण काही स्त्रिया अशा असतील की ज्या आल्या नाहीयेत. त्या काय म्हणतात की आम्ही काही येणार नाही तुमच्याबरोबर, तुम्हाला जायचं तर जा. तर त्यांना पण तुम्ही गेल्यावर समजावून सांगा ही योजना काय आहे. आणि लाडकी बहीण योजना तुम्हाला आत्ता जसे दीड हजार मिळाले, तीन हजार मिळाले ना, तीन हजार मिळाले की तीन तीन हजार मिळालेले. बरेच लोक म्हणतात तीन हजारात काय होणार, पण मला असं वाटतं की तीन हजारामध्ये स्त्रिया धान्य आणू शकतात. आपल्याला बरं नसेल, बरं वाटत नसेल, औषधं आणू शकतात. उदाहरणार्थ चपला, स्वेटर, किंवा आपण छोट्या मुलींच्यासाठी काही वस्तू आणायची म्हटली अगदी कानातली सुद्धा, तर ती त्यातून व्यवस्था होऊ शकते. इतकंच नव्हे तर काही वेळेला पावसाळ्यामध्ये खायला पण नसतं, अशा वेळेला सुद्धा आपण बाहेरचं धान्य आणून रेशनच्या बरोबर कांदा, तेल या सुद्धा गोष्टी आपल्याला वापरता येऊ शकतात. मी तर असं पाहिलं की दीड हजार तीन हजारामध्ये प्रत्येकीची इच्छा असते की चांगली भांडी असावीत घरामध्ये, तर ती सुद्धा त्याच्यातून येऊ शकतात. तुम्ही जर का उद्या ठरवलं की वीस वीस जणींचे गट करायचे आणि ते दीड दीड हजार रुपये एकत्र करून काही अजून काम करायचं, तर शेतीच्या वस्तू सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपण प्रेमाने मला बोलावलं, मी उपसभापती आहे, खरं आहे, मोठमोठे आमदार असतात त्यांना काही वेळेला मला थांबवायची वेळ येते, पण मला वेळ सांभाळावी लागते आणि त्या दृष्टिकोनातून मी गप्प बसा म्हटलं तर गप्प बसतात पुरुष आमदार सुद्धा, हे खरं आहे. पण हे मी का करू शकते तर सावित्रीबाई फुल्यांनी मला आशीर्वाद दिल्यामुळे मी तिकडे आहे आणि तुमच्यापैकी प्रत्येक जण आमदार आहे आणि उपसभापती आहे असं लक्षात घेऊन आपण तुमच्या पाठीमागे मी उभी आहे. जर का कुठल्या एखाद्या दुका गेला तुम्ही वेगवेगळ्या बँकेच्या ऑफिसमध्ये मी वाचते की बँकांमध्ये महिलांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि तिथे महिलांना धक्काबुक्की होते, रांगेमध्ये बसायची व्यवस्था नाहीये. तर मी आता साडेचार वाजता सरकारी अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांना सांगणार आहे की महिलांच्यासाठी रांग नीट असली पाहिजे की तुम्हाला नीट उभं राहता येईल. इतकंच नव्हे तर तुम्हाला कधी नंबर लागणार आहे हे तुम्हाला सकाळीच गेल्या गेल्या कळलं पाहिजे की बाबा मी चार वाजता यायचंय किंवा मी दोन वाजता यायचंय, मी बारा वाजता यायचंय. त्यामुळे नंबर जसा हॉस्पिटलमध्ये लागतो तसा बँकेत तुमचा नंबर लागला पाहिजे असं मी बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहे. त्याखेरीज माझं म्हणणं असं आहे की आतमध्ये गेल्यावर बँकेचे अधिकारी समोर बसलेले असतात, बरोबर आहे, पण त्यांनी तुम्हाला माहिती द्यायला विचारलं तर त्यांनी स्वतः खुर्चीवर बसायचं आणि तुम्ही उभं राहून द्यायची माहिती द्यायची. हे कशासाठी? आमच्या महिलांना आतमध्ये गेल्यावरती माहिती भरताना खुर्ची सुद्धा दिली पाहिजे, हे मी त्यांना सांगणार आहे की महिला उभ्या आहेत आणि बँकेचे अधिकारी फक्त खुर्चीवर बसलेले हे चालणार नाही. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं या गोष्टीकडे लक्ष आहे आणि म्हणून बँकांचा स्टाफ कमी असेल तर त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना कळवावं की अजून अधिकारी पाठवा. त्यांना अडचण आली असेल तर मला, आमशा पाडवी यांना सांगावं, त्यांच्या मेन ब्रँचला सांगून आम्ही अधिक त्यांचे कर्मचारी यावेत या दृष्टिकोनातून खास करून प्रयत्न करू. कोणी तुम्हाला दलाल किंवा एजंट असा दिसला की तो म्हणायला लागला लवकर बँकेतून मी नंबर लावून देतो, तर मी सरळ सांगेन की त्याला तुम्ही सरळ जोडा काढून हाणा. असे दलाल वगैरे त्यांना अजिबात महत्त्व द्यायचं कारण नाही आहे, कारण ते फसवणूक करणारे लोक असतात. याखेरीज बँकांच्या बाहेर ज्या महिला माता भगिनी आमच्या उभ्या आहेत, तर मी आज माझ्या स्वतःच्या निधीमधून, वैयक्तिक निधीतून एक पुढचे आठ पंधरा दिवस छोटी बाळांना घेऊन येतात महिला, उन्हामध्ये उभ्या असतात, तर त्यांना चहा पा चहा आणि पाणी आणि छोट्या बाळांना बिस्किटं आणि महिलांच्यासाठी थोडीशी काहीतरी भाजीपुरी किंवा भाकरी भाजीची व्यवस्था करायला माझ्या निधीतून दोन लाख रुपये मी या ठिकाणी देते आहे की ज्याचा विनियोग बँकांमध्ये रांगेत उभा असणाऱ्या महिलांच्यासाठी पाणी, चहा आणि बसायची व्यवस्था करण्यासाठी ठिकठिकाणी करावा असं मी विनंती करते तुम्हाला, जेणेकरून आमच्या महिला नंदुरबारमध्ये मी वाचलं की चेंगराचेंगरी झाली महिलांची, कारण पुरुष आणि महिला यांच्या रांगा वेगवेगळ्या नव्हत्या. खरं सांगायचं तर अशी चेंगराचेंगरी झाल्यानंतर पोलिसांकडे बँक गेली, पण आधीच बँकेने मदत मागितली असती तर त्याच्यामध्ये अजून चांगली व्यवस्था झाली असती. तुम्ही जे जाताय ते तुमच्या याच्यासाठी जात आहात, परंतु अडचण जर का आली, तुम्हाला बँकेमधून सहकार्य मिळतंय, पण जर का सहकार्य मिळालं नाही तर बँकांच्या काय अडचणी असतील तर त्यासुद्धा त्यांनी आम्हाला खास करून सांगाव्यात, हे मला असं सांगावंसं वाटतं. दुसरं, पैसे जे काढाल तर पैसे काढल्यावरती बघा, समजा एक आपली बाई आहे, अनुसया नावाची, आणि तिच्या खिशात दीड हजार रुपये नसतील, तिच्या खिशात तीन हजार रुपये नसतील तर माणसं कशी वागतात तुम्हाला माहिती आहे. पण जेव्हा आपल्याकडे तीन हजार असतात त्यावेळेला लोकांना माहिती असतं की यांची प यांच्या कमरेला पैसे लावलेले आहेत, म्हटल्यावरती सगळे चांगलेच वागायला लागतात. मग आपल्यालाही वाटतं की आपणही पैसे खर्च करून टाकू, जो आपल्याला चांगला म्हणतोय म्हणत. ज्या क्षणी आपल्याकडे तीन हजार रुपये येतात त्याबरोबर आपण सुंदर दिसायला लागतो लोकांना, त्याबरोबर आपण हुशार वाटायला लागतो. तिला जे म्हणतात तुला काय अक्कल आहे का काडीची, तू एक रुपया तरी कमवू शकते का, तर तुमच्याकडे आता तीन हजार रुपये तर दर महिन्याला दीड हजार मिळणार आहेत म्हटल्यावरती तुम्ही हुशार आहात, सुंदर आहात आणि तुम्हाला निर्णय घेण्याची शक्ती पण आलेली आहे. तुम्ही ठरवू शकता कोणाला हो म्हणायचं पैशाला आणि कोणाला नाही म्हणायचं. आणि म्हणून तुम्हाला हे निर्णयाला शक्ती मिळून तुम्हाला सन्मान मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी हा निधी दिलेला आहे. तो तुमचा अधिकार आहे, कारण महिला जे कष्ट करतात त्याच्यातून तुम्हाला माहिती आहे की शेतीचं उत्पन्न येतं, तुम्ही घरात जे काम करता त्याच्यातून मुलं लहानाची मोठी होतात, तुम्ही बाकी बाजारामध्ये जे काम करता किंवा रानामध्ये काम करता त्यातून आपण उत्पन्न काढतो, ते पैसे सुद्धा आपल्याला मिळतात. आणि म्हणून महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी योजना आहे. आम्ही तुम्हाला विसरणार नाही आणि तुम्ही पण आम्हाला विसरू नका. आणि आपले जे पुरुष वर्ग आहे त्यांचं पण सहकार्य जरूर घ्या. साडी स्वतःला वाटली तर घ्यावीशी जरूर घ्या, पण नवरा जर का साडी देत असेल तर त्याच्याकडेही साडी मागायचा आपल्याला अधिकार आहे. त्यामुळे ह्या दीड हजारातून साडी घेतली म्हणजे नवऱ्यानी पतिराजांनी साडी द्यायची नाही असा काही अर्थ होत नाही. पण ज्यांच्याकडे दोनच साड्या आहेत त्यांनी एखादी काय त्यांना लागेल ती वस्तू तुम्हाला आवडेल तशी तुम्ही जरूर घेऊ शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्हा माझ्याकडे जसा हार मला भेट दिला आपण प्रेमाने, तसा हार सुद्धा तुम्हाला प्रत्येकीला तीन चार महिन्यामध्ये घेता येईल. देवीचा प्रसाद सुद्धा देता येईल, देवीला नवस करता येईल, आरती करता येईल, दवाखान्यामध्ये जाता येईल, खाजगी दवाखान्यातून औषध घेता येईल. आणि स्वतःची तब्येत चांगली राहण्यासाठी म्हणून मी एक आपल्याला आवाहन करेल की रक्त किती आपल्या शरीरामध्ये हे तपासून बघितलं तर कळतं की रक्त कमी असेल तर चक्कर येते, रक्त कमी असेल तर हातपाय दुखतात, रक्त कमी असेल तर काम होत नाही आणि त्याच्यावरती लोहाच्या गोळ्या मिळतात. त्या मिळण्याच्यासाठी सुद्धा व्यवस्था खाजगी दवाखान्यातून करण्यासाठी आमची महिला आघाडी आणि सरपंच या सगळ्यांच्या प्रयत्नामध्ये माझं पूर्णपणाने सहकार्य राहील हे मी या ठिकाणी आपल्याला सांगते. आपण प्रेमाने खूप माझं आगत स्वागत केलं. इथपर्यंत येण्यासाठी पावसामध्ये तुम्ही सगळेजण जमलात आणि आमशा पाडवी म्हणाले ते बरोबर आहे की त्यांचं भाषण झालं की निघून जायची सवय आहे, पण आज माझ्यामुळे तुमची सवय बदलली तुम्ही आणि आज सुद्धा थांबलेले आहेत शेवटापर्यंत. आणि सगळी भाषा कळली नाही तरी मला याचा खूप आनंद झाला की बँक आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे ही भाषा आदिवासी भाषेत नाही बोललं तरी तुम्हाला कळते आहे. त्याच्यामुळे तुम्ही बँकांच्या आणि आर्थिक व्यवहाराबद्दल एकदम फार हुशार झालेले आहे, तुम्ही कॉलेजपर्यंत पोहोचलेले आहात असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. एवढेच बोलून दोन शब्द संपवते. धन्यवाद.